माझं नाव विक्रम सिंग रिसालदार आहे. ते रवी खंडेवाले माझे मामा आहेत आणि ह्यांना मारहाण केलेले आहेत. रवी बरणपुरे आणि हरीश बरणपुरे यांनी पार्किंगमुळे भांडणं केलेत की दरवर्षी सिव्हिलची पार्किंग आम्हीच घेतो आणि त्याच्यावर हप्ता बसवण्यासाठी आणि त्यांना रेग्युलर का बरं भरलाव, तुमचं दम किती आहे, तुम्ही दादागिरी किती करताव, हे सगळं असं म्हणण्याविरुद्ध दर महिन्याला 10,000 रुपये असं हे द्या म्हणून, कॉन्ट्री द्या म्हणून सांगितलेले आहेत.
दर महिन्याला 10,000 रुपये.
तर त्याच्यामुळे भांडणं झाले ते.
किती वाजता झाले?
8:45ला.
कुठं झालंय?
सिव्हिल बी ब्लॉक, पाणी टाकीच्या मागं.
खूप मार विनाकारण.
विनाकारण मारलेत, लाता बुक्क्या, लाता बुक्क्या आणि
कशाने कशाने मारलेत?
चाकू चाकू.
चेन आणि ते तसले स्लाय आहे ते आणलेले मारायला.
किती किती जण होते?
होते त्यांचे 4-5 जण आणि रवी मामा आमचे एकटेच होते.
काय त्यांना काय मार वगैरे लागलं का?
मार लागले त्यांनी, सिव्हिलमध्ये ॲडमिट आहेत.
मी साईडला असताना मला मारहाण केलं.
आम्ही सांगायला गेलो, आमच्या अंगावर बी आले ते.
तुमची मागणी काय आता?
आता त्यांचं काय आहे, गुन्हा दाखल करावा यांच्यावर,
गुन्हा दाखवला आणि पुढची कारवाई करावी.
तुमची मागणी काय आता?
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावं आणि त्यांच्यावर कारवाई व्हावं, हे आमचे हे आहे.
टेंडर कोण तुम्ही भरलेले आहेत का?
हा, आम्ही भरलेलो.
हां.
दरवर्षी टेंडर आम्हालाच भेटतंय आणि यावेळेस कशाला भरलाव, का बरं भरलाव म्हणून दादागिरी करत होते.
हां.
तिने म्हणते तुमचं रुबाब काय आहे इथं, असं तसं.
हे नेमकं भांडण टेंडरसाठी झालं आहे का गाडीच्या पार्किंगसाठी झालेलं आहे?
टेंडरसाठी झालेलं आहे, टेंडरसाठी झालेलं आहे. हा.
टेंडरसाठी झालेलं आहे का? ठीक.